मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. भाजपच्या दिल्ली विजयाचा आमदार सौ सीमाताई हिरे व भाजप कार्यकर्त्यांतर्फे जल्लोष.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
भाजप कार्यकर्त्यांना लाडू वाटून आनंद व्यक्त.
जनता पार्टीचा वंदे वंदे.
दिल्लीमध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आलेलं आहे. आमदार सौ सीमाताई हिरे आणि सर्व भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी आहेत. ताई, आपण काय प्रतिक्रिया द्याल?
दिल्लीमध्ये आज, दिल्लीतच नव्हे, संपूर्ण भारत देशामध्ये आज अतिशय जल्लोषाचं आणि आनंदाचं वातावरण आहे. जवळपास 70 जागांपैकी 47 जागा या भारतीय जनता पार्टीने मुसंडी मारलेली आहे आणि जवळपास 27 वर्षांनंतर ही सत्ता भारतीय जनता पार्टीला मिळालेली आहे. आदरणीय आमचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी 3 वेळेला मुख्यमंत्रीपद, 3 वेळेला पंतप्रधानपद, यामध्ये जे काय कामं केले त्यावर लोकांचा त्यांच्या कार्यप्रणालीवर सर्व नागरिकांचा विश्वास आहे आणि त्यामुळे त्यांनी लोकांच्या जनतेमध्ये हृदयावर स्थान मिळवलेलं आहे नरेंद्र मोदीजी. आणि मोदीजींवर विश्वास ठेवून आज दिल्लीमध्ये आपल्याला चांगलं बहुमत मिळालं आहे. स्वतः मुख्यमंत्री यांना त्यांची स्वतःची जागा सुद्धा राखता आलेली नाही आहे. प्रचंड मतांनी ते पडलेले आहेत आणि त्यामुळे अशा परिस्थितीत त्यांचे सर्व सीट हे त्यांनी गमावलेले आहे आणि मोठ्या मताधिक्याने आज भारतीय जनता पार्टी विजयी झालेली आहे. त्यांनी मग काय दारूचं धोरण आणलेलं असेल, भ्रष्टाचार केलेला असेल, हे जे काय त्यांचा पूर्ण कार्यकाळ होता केजरीवालांचा, त्यामुळे त्यांना फटका बसलेला आहे. अण्णा हजारेंनी सुद्धा सांगितलं, तुमचे विचार, तुमचं चारित्र्य चांगलं असेल तर तुम्हाला सत्ता मिळवता येते आणि आज त्यामुळे नरेंद्र मोदीजींनी दिल्लीवर सुद्धा सत्ता मिळवलेली आहे.
ओके, धन्यवाद. तर रामहरी संभेरावांना विनंती करतो की आपण
आज दिल्लीमध्ये आत्ताच आपल्या आमदार सौ सीमाताई हिरे यांनी सांगितल्याप्रमाणे 27 वर्षानंतर भारतीय जनता पार्टीने तिथं सत्ता काबीज केलेले. दिल्लीच्या पहिल्या मुख्यमंत्री आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कैलासवासी सुषमा स्वराज होत्या आणि आज 27 वर्षानंतर परत भारतीय जनता पार्टीकडे सत्ता काबीज झालेली आहे. आणि केजरीवाल स्वतः जे मुख्यमंत्री होते ते सुद्धा पराभूत झालेले आहे. आणि आप जे डंका पेटवत होतं, आम्ही भ्रष्टाचार करत नाही, हे करत नाही, ते करत नाही, परंतु जनतेला खरं कळालेलं आहे. आणि आज आपची जी हालत खराब आहे ते त्याला कारण असते. आज भारतीय जनता पार्टी सर्व देशभर सत्ता काबीज करते. हे सर्व श्रेय सर्व कार्यकर्ते, हे सर्व कार्यकर्त्यांचं श्रेय आहे. आज 40 वर्षापासून जे कार्यकर्ते ह्या पक्षासाठी लढत आहे त्याचं आज हे सर्व कार्यकर्त्यांचं श्रेय आहे. आमचे नरेंद्रभाई मोदी यांच्याकडे बघून आमचे सर्व कार्यकर्ते आज आनंदित आहे आणि या भारतीय जनता पार्टीची सर्व देशभर सत्ता नक्की होणार.
भगवान काकड.
आज जो दिल्लीमध्ये ऐतिहासिक विजय झालेला आहे, जे केजरीवाल जे नेहमी म्हणायचे पारदर्शकतेसाठी ते प्रसिद्ध होते, पण त्यांची पारदर्शकता ही जनतेने उघड केली आणि स्वतः त्यांचा पण पराभव झालेला आहे. माननीय आमचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीने सगळ्यात जास्त बहुमताने दिल्लीमध्ये विजय संपादन केलेला आहे. कालच आम्ही माधुरीताई असो, आम्ही असो, काल एक लग्नाला गेलो होतो दोंडाईच्याला. तिथं एक कार्यकर्त्याच्या बॅनरवर छान असं लिहिलेलं होतं वाक्य का भारतीय जनता पार्टीचा एकनिष्ठ कार्यकर्ता. अशाच एकनिष्ठ कार्यकर्त्यांच्या जीवाच्या बळावर भारतीय जनता पार्टीने दिल्लीमध्ये सत्ता स्थापन केलेली आहे.
ओके, गणेशजी बोलकर.
सर्वप्रथम दिल्लीच्या विजयाबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो. 3 दिवसापूर्वीच आमदारताई सीमाताई हिरे अण्णा हजारेंची भेट झाली. त्याच दिवशी दिल्लीचं आपलं मतदान चालू होतं. त्या दिवशी अण्णा हजारेंनी सांगितलं बा केजरीवालांनी जनतेचा भ्रम निराश केलेला आहे आणि देवेंद्रजी हे शब्द पाळणारे आहेत. तर तसंच घडलं आणि जनतेने भरभरून मतदान करून भाजपाला विजयी केल्याबद्दल मी दिल्लीच्या जनतेचे आभार मानतो. धन्यवाद.
मी CA Manoj तांबे. आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते इथे सीमाताईंच्या कार्यालयावर अशोकनगर येथे दिल्लीत जो विजय झाला आहे भाजपाचा, तो जल्लोष साजरा करण्यासाठी इथे एकत्र जमलो. या सर्व कार्यकर्त्यांचे मी पहिले अभिनंदन करतो, कारण की हा विजय फक्त कार्यकर्त्यांच्या बळावर असतो. आपले पंतप्रधान मोदीजी आणि तसेच आमचे मार्गदर्शक सीमाताई या तिसऱ्यांदा पंतप्रधान तिसऱ्यांदा झाले मोदी साहेब आणि सीमाताई तिसऱ्यांदा आमदारपदी निवडून आला. हे याचे कारण हे की हे जे दोन्ही नेतृत्व आमचे आहे मार्गदर्शक, हे फक्त बोलणारे नसून, हे बोलत नसून हे कार्य करून दाखवतात. हे कार्य करून दाखवणं, असे दोन टीम असतात, एक बोलणारे असतात आणि एक करून दाखवणारे असतात. ते करून दाखवणारे नेतृत्व भाजपाला लाभलेले आहे. वरती मोदी साहेब, फडणवीस साहेब आणि तसेच आमच्या आमदार सीमाताई यांच्या बळावरच हा विजय शक्य असतो आणि हा मोठ्या प्रमाणात विजय असल्यामुळे मी सर्व पदाधिकाऱ्यांचे, सर्व सदस्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
यावेळी भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.